सभा निवडणुकीत मुंबईतून सर्वाधिक जागा लढण्याचा निर्धार करणाऱ्या शिवसेनेने महाविकास आघाडीतील मित्रपक्षांवर दबाव टाकण्यास सुरुवात केल्याची चर्चा आहे. त्या दृष्टिकोनातून मुंबईतील 22 जागांवर आपले संभाव्य उमेदवार निश्चित केले असून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या जागावाटपावरील चर्चेच्या बैठकांना सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने 3 जागा जिंकल्याने मुंबई जिंकण्यासाठी कंबर कसली आहे. त्या दृष्टीने आघाडीच्या बैठकीत मुंबईतील 36 मतदारसंघाच्या वाटपावरून सुरुवात केली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने जिंकलेल्या 16 जागांवर प्रामुख्याने चर्चा सुरू आहे. परंतु ठाकरेंच्या शिवसेनेने सुरुवातीपासूनच मुंबईत 20 ते 22 जागा लढण्याचा निर्धार करत मित्रपक्षांवर दबाव टाकण्यास सुरुवात केली होती. आता मुंबईतील 22 जागांवरील ठाकरेंनी आपले उमेदवारही निश्चित करून मित्रपक्षांना धक्का दिल्याचे बोलले जात आहे. संभाव्य उमेदवारांमध्ये 2019 मध्ये निवडणूक जिंकलेल्या उमेदवारांना पुन्हा संधी देण्यात आली आहे.